तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीने कढी भेंडीची रेसिपी. अगदी गावाकड आणि शहरी ठिकाणी सेम पद्धतीने बनवली जाणारी ही कढी भेंडीची रेसिपी. भेंडी तर सर्वांच्याच परिचयाची आहे. तर आपण इथे सुरुवात करूया. मी सुरुवातीला इथे कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण इथे मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी इथे थोडीशी तडतडली की त्यामध्ये आपण लगेच थोडेसे जिरे, त्यानंतर कढीपत्ता. तर हे पहा, मी त्यानंतर यामध्ये लगेच भेंडी टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भेंडी छोटी किंवा मोठी अशी कट करून घेऊ शकता. माझ्याकडं छोटे मुलं असल्यामुळे मी अगदी छोटी छोटी अशी कट करून घेतलेली आहे. आणि आपण इथे भेंडी छान अशी फ्राय करून घेणार आहोत. अगदी पूर्ण शिजूनही घ्यायची नाही आणि अगदी कच्चीही ठेवायची नाही. 50% अशी आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे ताकामध्ये भेंडी अशी चिकट वगैरे होत नाही आणि भेंडी पटकन तळल्या जावा यासाठी मी यामध्ये थोडंसं असं मीठ ॲड केलेलं आहे. फक्त भेंडीच्या प्रमाणात आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. भेंडी फ्राय होते तोपर्यंत आपण वाटण पाहूया. हे पहा, मी इथे एक गड्डी लसूण, 10 ते 12 हिरवी मिरची, जिरे, हळद, मीठ आणि शेंगादाणे घेतलेले आहेत. शेंगादाणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तर या सर्व जिन्नस मी मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि थोडी कोथिंबीर ॲड करून एकदा मिक्सरला फिरवून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता, आपण इथे अशा प्रकारे वाटण बारीक करून घेतलेलं. तर आपण यामध्ये काही जिन्नस ॲड करणार आहोत. तर मी इथे 1 TBSP एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. ते भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाही. त्यानंतर मी इथे 1 कप एवढं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं असं आंबट हवं आहे, खूप जास्त गोडही नको आणि अगदी खूप जास्त आंबटही नको. त्यानंतर थोडंसं असं पाणी ॲड करून घेत आहे. तर आपण हे पूर्ण वाटण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे आपल्या ह्या बेसन पिठाच्या गाठी वगैरे होणार नाहीत. तर हे पहा, आपली इथे भेंडी अगदी छान अशी फ्राय झालेली आहे. आपण त्यामध्ये हे मिक्सरला फिरवलेलं वाटण टाकून घेणार आहोत. तर आपण हे वाटण ॲड केल्यानंतर आपल्याला हवं त्या प्रमाणात इथे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे आपली कढी भेंडी थोडीशी थिक होऊ शकते, त्यामुळे आपण थोडंसं असं पातळ कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे आणि अगदी 4 ते 5 मिनटं शिजू घ्यायची आहे. तर हे पहा, कढी म्हटलं की त्यामध्ये भात हा आलाच. तर आपण इथे 1 ग्लास एवढा तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेऊया. तर आपण इथे 1 ग्लास तांदळासाठी 2 ग्लास एवढं पाणी ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. तर इथे पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ ॲड करून घेणार आहोत आणि अगदी 3 शिट्ट्या इथे काढून घेणार आहोत. तर हे पहा, आपली इथे कढी भेंडी तयार आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे आहे. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेऊया. तर हे पहा, आपली इथे कढी भेंडी तयार आहे आणि सोबतच भातही. तर तुम्हाला आपला हा कढी भेंडी भाताचा बेत कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.